नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh Krushi Udyog चॅनलवर आपले स्वागत आहे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत घोडगाव शिवारातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये. अ, इथं केळीचे कंद लागवड केलेली आहे. तर आपण शेतकऱ्यांना विचारू शकतो की आपण दिलेल्या अ, कंदाला बीज प्रक्रिया करण्यासाठी औषध त्याचे रिपोर्ट कसे आले.
नमस्कार क्षेत्र शेतकरी मित्रांनो, मी तारीख चार दोन दोन हजार पंचवीस रोजी ही कंदाची लागवड केली. कंदाची लागवड करत असताना मी खानदेश कृषी केंद्रावरून जी काही ब्र- बीज प्रक्रिया केली त्याच्या मला दहा दिवसात रिझल्ट अगदी अगदी म्हणजे अगदी शंभर टक्के मिळाला. तुम्ही पाहू शकता.
बघू शकतात तुम्ही की द लागवड करून आठ ते दहा दिवसात की आपल्या कंदाला अ, बीज प्रक्रिया केलेली होती. बीज प्रक्रियामध्ये आपण घेतलेलं होतं एक फंगीसाईड, त्यानंतर एक ह्युमिक आणि एक अ, क्लोरोचं कॉम्बिनेशन, तिघींची कॉम्बिनेशन करून आपण त्यांच्या शेतामध्ये कंदांना बीज प्रक्रिया केली. तर आठव्या दहाव्या दिवशी त्यांना कंदांना एकदम सुपर रिझल्ट आलेला आहे. पांढऱ्या मुळांची अ, उत्तम प्रकारे वाढ झालेली आहे. त्यानंतर कंद देखील चांगल्या प्रकारे फुटलेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट. निलेश दादा, ही लागवड किती झालेली आहे आपली?
ही आपली झाली हे टोटल सहा हजार लागवड झालेली इथे.
सहा हजार लागवड केलेली आहे आपण आणि आजपासून पूर्ण ट्रीटमेंट आपण खानदेश कृषी केंद्राची करणार आहात.
बरोबर.
आणि एकदम चांगल्या पद्धतीचं आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि आता याच्या पुढे बघू आपण पुढे त्यांना कोणत्या प्रकारच्या औषधी दिल्या जातात आणि कोणत्या प्र प्रकारे त्यांच्या केळीची प्रक्रिया, वाढ प्रक्रिया होते. चालेल, नमस्कार अ, निलेश दादा.
नमस्कार.